हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली गौरी गणपतीचं आगमन हे आपल्या बंगालला झालेलं आहे. मी मागं व्हिडिओ पोस्ट केला होता, म्हणजेच अगदी लास्टचा व्हिडिओ, की लोक असं म्हणतायत तसं म्हणतायत, तर त्याला नंतर बऱ्याच पॉझिटिव्ह कमेंट्स आल्या, तर त्याबद्दल धन्यवाद. कारण प्रत्येकाची परिस्थिती ही प्रत्येकाला माहीत असते. काल गौरींचं आगमन झालं, आज आहे हळदी कुंकू. मी काल गौरायांकडे बघितल्यावर माझे एवढे डोळे भरून येत होते ना, मी सांगू शकत नाही. मी खूप वेळा म्हटलं आहे की हा जो आहे माझा मोस्ट फेवरेट फेस्टिवल आहे तो म्हणजे गौरी गणपती. पण मला अशा साध्यासुध्या गौराया बघू वाटत नव्हत्या. तुम्हाला आता काय सांगू, मी फर्स्ट टाईम पुरणपोळी बनवली होती लाईफमध्ये, कोणाचीही मदत न घेता, आणि ती एकदम परफेक्ट जमली होती. म्हणजे माझ्या पोळ्याही अगदी टम्म फुगल्या होत्या, कारण मी त्या खास गौरायांसाठी बनवल्या होत्या. मला तरी पर्सनली असं वाटतं, जेव्हा लेक माहेराला येते तेव्हा ती छान सजून धजून यावी असं प्रत्येकाला वाटतं. म्हणजे प्रत्येक आईला एक समाधान वाटतं. माझ्या गौराया पण आल्या, पण मला जशा हव्या होत्या ना, म्हणजे दरवर्षी माझ्याकडे येतात तशा नव्हत्या, त्याच्यामुळं मला कुठंतरी वाईट वाटत होतं. आणि माझ्या डोळ्यात ना कंटिन्यू ज्या दिवशी मी गौराया बसवले ना त्या दिवशी पाणी होतं, माझं मनही कशात लागत नव्हतं. पण आज जरा बरं वाटतंय, कारण त्यांनीही मला समजून घेतलं. म्हणजे जेव्हा मी सगळं व्यवस्थित मांडलं वगैरे तेव्हा अशा छान दिसायला लागल्या, मग थोडंसं बरं वाटायला लागलं. अजून आपल्याला तरी काय हवं असतं, जेव्हा माहेरपणाला जातो तेव्हा प्रत्येक आईला वाटतं किंवा प्रत्येक माहेरच्या माणसांना वाटतं आपण आनंदी दिसावं, सुखी समाधानी दिसावं. आज माझ्या गौराया खरंच खूप सुंदर दिसत होत्या आणि मनाला खूप भारी वाटत होतं. आता गावाकडं करंजी वगैरे हे तर बनतंच. आता मी दरवर्षी तर गौरायांना ते खाऊ घालतेच, पण म्हटलं ह्यावेळेस जर माझ्या गौराया माझ्यासोबत जर बंगालला आल्या असतील तर बंगालचं स्वीट आपण त्यांना खायला घालूयात, कारण पूर्ण भारतामध्ये बंगाली स्वीट हे खूप फेमस आहे आणि हे छानही असतं. मग मी स्वीटच्या दुकानात गेले आणि त्यानंतर स्वीट वगैरे घेऊन आले. आता गंमत काय माहिती का, करंजी ह्या वगैरे बनवण्यात काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण आमच्या ह्यांची ट्रेनिंग चालू आहे आणि हे हार्डली 1च तास ते 2 तास फक्त घरी येत आहेत आणि मला श्रीला बघून एवढं सगळं मॅनेज होत नाही आहे आणि बाहेरून आणायला आपल्या इकडचे पदार्थ इकडे भेटत नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे भेटतही नाहीत आणि श्रीला घेऊन जाणंही मला होत नाही. एक संडे फक्त मिळाला, त्यामध्ये त्यांनी आउटपास घेतला आणि मग आम्ही हे स्वीट म्हणा किंवा फ्रूट्स म्हणा हे बाहेरून जाऊन घेऊन आलो. मला खरंच आज खूप बरं वाटत होतं. ह्या ज्या माझ्या फिलिंग्स आहेत ना त्या फक्त माझ्या मला माहिती. आता बरेच लोकं म्हणतील तू एकटी राहायला हवं होतं, असं करायला होतं, गावी राहायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं, पण ज्याचं त्याचं प्रत्येकाला माहीत असतं. माणूस एक एक दिवस सोबत राहण्यासाठी किती हे करतोय. आणि आमची तर बंगालची पोस्टिंग म्हणजे एक प्रकारची आमची गंमतच बघतीये. फक्त ह्या पोस्टिंगने आम्हाला क्वार्टर्स दिलेले आहेत, बाकी सोबत तर अजिबात दिलेली नाही आहे. असो, आता नेक्स्ट पोस्टिंग येईलच 6 महिन्यामध्ये, काय माहिती आता कुठे येते, सोबत राहायची मिळते की फील्डमध्ये आली तर मग काय गावालाच राहायचं आहे असं. त्यानंतर मग जे मी फ्रूट्स मांडले होते ते सगळे एकाच प्लेटमध्ये ठेवले, कारण मला सगळं जे आहे ते फक्त वरच ठेवायचं होतं, जेणेकरून श्रीचा हात पोचणार नाही. तरीही श्री टाचावर करून काय पाहिजे ते त्याला घेतच होता. असो, म्हणतात ना लहान मुलं देवासमान असतात. त्यानंतर तरीही मी त्याला खूप समजावलं होतं, गणपती बाप्पा कान कापतात, असं नाही करायचं, तसं नाही करायचं. आणि तोही म्हणजे त्यांनी मला बरंच हे केलं, अजिबात त्यांनी त्रास दिला नाही, म्हणजे दिला असं नाही पण लिमिटमध्ये होता, कोणत्याही गोष्टींना हे केलं नाही. फक्त रांगोळीला त्याला खेळायला जास्त मजा येत होती. आणि हे काय मांडलं आहे ना, हे जे स्वीट होतं ना ते त्याला खाऊन बघण्यात खूप उत्सुकता होती की हे नक्की काय आहे, कारण मी जास्त त्याला स्वीट वगैरे एवढं खायला देत नाही, हे जे बाहेरचं आहे ते. त्यानंतर जे आहे ते सगळं व्यवस्थित मांडून घेतलं. जे काही आहे ना ते खरंच मनोभावे झालेलं आहे. कोणाला कळो अथवा न कळो, देवाला माझ्या मनातल्या ज्या फिलिंग्स आहेत ना त्या खूप चांगल्या कळतील. माझा जो मनातला भाव आहे ना तोही खूप चांगला कळेल. देवाला म्हणण्यापेक्षा माझा मला स्वतःलाच इतका कळला आहे ना तर काय सांगू. कारण मी तुम्हाला खूप वेळा म्हटलं, मला एकदम त्यांना असं नटून थटून बघण्याची सवय आहे. पण आजही जर तुम्ही निरखून पाहिलं ना, माझ्या गौराया सुखात आणि समाधानात दिसत आहेत. कारण त्यांना माहीत आहे कितीही काही असलं तरी, सासरी कितीही श्रीमंती असली ना तरी माहेरची भाकरी प्रत्येकाला गोड वाटते आणि ती आहे त्या परिस्थितीत स्वीकारली जाते. ह्या वर्षी मात्र माझं असंच झालेलं आहे. पुढच्या वर्षी मी नक्कीच चांगलं करण्याचा प्रयत्न करेन, अगदी माझ्या मनाला समाधान भेटेल असं. कोणी काही म्हणण्यापेक्षा माझ्या मनाला काय वाटतं ना हे खूप महत्त्वाचं आहे. मी बऱ्याच गोष्टी सोशल मीडियावर नाही शेअर करत, कारण त्या बऱ्यापैकी हाईड ठेवते. कारण असं कदाचित वाटतं की आपलं पर्सनल लाईफ लोकांसमोर नको यायला, आणि जर आली ना तर उगाच त्याचा इश्यू होतो. असं मी बऱ्याच गोष्टी हाईड ठेवते, पण कधी कधी मलाही खूप वाईट वाटतं. तसं जर खरं म्हणायला गेलं तर ह्या गौरी गणपती माझ्याच घरी असायला होत्या. पण कसं माहिती का, जशी मला आवड आहे ना तशी सगळ्यांना आवड पाहिजे घरी, तरच ह्या गोष्टी पॉसिबल होतात. आता कोणाला काही बोलण्यातही अर्थ नाही आहे, कारण कसं प्रत्येकाला आपापल्या नवऱ्याच्या सोबतच राहायचं असतं. जसं माझं आहे तसंच सगळ्यांचं आहे. पण मला पर्सनली वाटत होतं की घरी घरी असावे, मी सगळं आणून देते, हे ते करा, पण करायलाच कोण नव्हतं, हा सगळ्यात मेन प्रॉब्लेम होता. आणि जर मी बंगालला आले असते तर फौजींना सुट्टी भेटली नसती, हा एक खूप मोठा प्रॉब्लेम होता. मग जवळजवळ आमचा 5 ते 6 महिन्याचा लाँग डिस्टन्स झाला असता. मग हे म्हटले प्लीज माझ्यासाठी हे कर, तुला जे हवं आहे ते आपण घरून घेऊन जाऊ. मी सगळं घरून घेऊन गेले. अगदी गणपतीसुद्धा मी घरून आणला.
गौरायासुद्धा मी घरून आणल्या. तुम्ही विचार करा, माझे म्हणजे हे आणणं काही एवढं सोपं नाही आहे. कुठं त्याला धक्का नाही लागला पाहिजे. जवळजवळ 2 किलोमीटरचा हा प्रवास, 2000 किलोमीटरचा हा प्रवास होता. तो मला अगदी सेफली करायचा होता. श्रीला घेऊन, हे माझे गौरी गणपती घेऊन मी कसे आणले असतील ना ते माझ्या जीवाला माहिती. आणि मी म्हटलं ना, देवालाही माझ्या मनातला भाव कळला. कोणी किती करू ना करू, पण जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी ह्या गोष्टी खूप सुखाने, समाधानाने आणि आनंदाने करणार. आणि मी माझ्या घरची मोठी सून आहे, त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या परंपरेने माझ्याकडेच येणार आहेत. त्यामुळे येऊ नाही तर नाही येऊ, तसं काही नाही, पण मला गौरी गणपती खूप आवडतात आणि ते मी मनापासून करते. ह्या वेळेस तर माझं एकदम साधं होतं, पण दरवेळीपेक्षा अगदी मनापासून होतं. यांना काही कमी करायला नको. माहेरी आल्यात, काय खायला हवं, काय खायला नको, ह्या सगळ्या गोष्टी मी पाहत होते. आता मी व्हिडिओ एडिट करते तरीही माझ्या डोळ्यात पाणी आहे, म्हणजे व्हॉइस ओव्हर देते तरी, कारण मी आत्ता बंगालला आल्यापासून जशी मी मम्मीकडे गेली ना तशी मी किचनमध्ये एकदा पण गेलेली नाही आहे. मला काय हवं किंवा माझ्या श्रीला काय हवं हे मम्मी मला दरवेळेस देते की असं कर. सेम मला ती त्यावेळेस ही फिलिंग येत होती की माझ्या गौराया आलेल्या आहेत, त्यांना काय नको, काय हवं, त्यांना हे खायला बनवूयात, ते खायला बनवूयात. मी आता सांगू पण शकत नाही, जर सांगितलं तर लोकांना वाटेल की ही प्रदर्शन करते. मी खूप काही जे मला बनवायला येतं ना ते मी बनवून खायला घातलं त्यांना. जरी नटून थटून नसल्या आल्या तरी माझ्या ह्याने जेवढं चांगलं करता येईल तेवढं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. असो. त्यानंतर छान अशी रांगोळी काढली, छोटीशीच काढली. दरवर्षी मोठी असते, ह्या वर्षी छोटी काढली, कारण ही रांगोळी फक्त 1 तासच राहिली. जोपर्यंत श्री झोपला होता तोपर्यंत श्रीला वाटत होतं हा टीका आहे, म्हणजेच हळदी कुंकू आहे, आणि तो ते घेऊन लावत होता. त्यांनी नंतर सगळी रांगोळी हे करून टाकली. पण म्हटलं असावी, आपल्या घरी सणसूद आहे, सणासुदाला रांगोळी खूप महत्त्वाची आहे. खूप सुंदर रांगोळी वाटत होती, म्हणजे ही खालची फरशी जी आहे ती पांढरी होती, त्यामुळे छान वाटत होती. त्यानंतर हे असं मी सुंदर डेकोरेशन केलं होतं. लाईफमध्ये पहिल्यांदा पुरणपोळ्या केल्या त्या, पण एवढ्या परफेक्ट झालत्या ना, अगदी टम्म फुगल्या होत्या. आता मी त्या सांगूही शकत नाही. माझ्या गौरायाही आनंदी दिसत आहे, तुम्ही फक्त त्यांचा फेस ऑब्झर्व करा. त्यानंतर गणपती बाप्पा काही चुकलं माकलं असेल तर माफ कर, आणि गौरायांना पण तेच सांगणं आहे. त्यानंतर आरती केली. दुसऱ्या दिवशी गौरी आणि गणपती माझे 7 दिवसांचेच असतात, म्हणजे गणपती दोघेही जाणार. घर मात्र खूप सुनं सुनं होणार.
असो, माणूस आलेलं चालतं पण गेलेलं मन लवकर एक्सेप्ट करत नाही. ह्यावेळेस जी होती ना ती द्विधा मनस्थिती होती माझ्या मनाची. मी ही गोष्ट आत्तापर्यंत कुणाला शेअर केली नाही, आज डायरेक्ट सोशल मीडियावर शेअर करते. म्हणजे हे जी माझ्या मनातली फिलिंग्स आहेत ना त्या असो, त्यांनीही मला समजून घेतलं आणि मीही त्यांना माझे जे दुःख आहे ते सांगितलं. पुढच्या वर्षी नक्कीच छान घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.